चाचपणी सुरू केलेली आहे उमेदवारांची. त्याच्यासाठी इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवायला सुरुवात झाली. एक फॉर्मॅट दिलेला आहे काँग्रेसने. 100 ते 200 अर्ज आतापर्यंत प्राप्त झाले. एकीकडे अर्थात महाविकास आघाडी राहणार नाही राहणार याचं उत्तर अद्याप मिळालेलं नाहीये. मात्र प्रत्येकाने स्वतंत्रपणे चाचपणीला सुरुवात केली आणि काँग्रेसने आघाडी घेतली.
काय नाही म्हणाले, दिला आणि घेतला ना.
सर, संदीपजी.
हा बोला.
सर, आपण बघतोय की बिहारमध्ये निवडणुका सुरू आहे आणि अशातच तेजस्वी यादवनी घोषणा केली आहे की Mumbai मध्ये बिहारी मित्र केंद्रांची स्थापना केली जाईल, बिहारी कम्युनिटीसाठी काही वेगळ्या योजना Mumbai शहरात राबवल्या जातील. याकडे कसं बघता?
मला वाटतं पहिले त्यांनी बिहारमध्ये योजना राबवल्या पाहिजेत की लोकांनी बिहार सोडू नये यासाठी योजना पहिले राबवली पाहिजे. ते सोडून नाही तर धंदे कशाला करताय?
पण आपण एकीकडे बघतोय की आता सध्या जी मनसेची चर्चा, वाटचाल किंवा मोर्चे एकंदरीत आपण महाविकास आघाडीसोबत करताना बघायला मिळतो.
एक
तिकडे देखील महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून तेजस्वी यादवकडे बघितलं जातं.
एक फोटो पकड एक.
आमचा काय संबंध महाविकास?
तर एकीकडे विपक्षाने विपक्षाचे पक्ष असतील, मनसे असतील, त्यांनी
आम्ही महाविकास आघाडीत सहभागी नाही, त्यामुळे ते बिहारमध्ये काय करतात त्याच्याशी आम्हाला काही देणं नाही.
निवडणूक आयोगावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत विरोधकांकडून आणि आता भाजपचे जे पदाधिकारी आहेत सिल्लोडमध्ये, त्यांचा असा दावा आहे की जे काही मतदानामध्ये घोळ झाला त्यामुळे अब्दुल सत्तारांचा यांना त्याचा फायदा झाला. त्याकडे कसं बघता?
कोणी कोणी सिल्लोडमधले कोण, काय नाव?
भाजपचे जे पदाधिकारी आहेत त्यांचा, भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा असा आरोप आहे की सिल्लोडमध्ये
मला असं वाटतं माझी विनंती आहे त्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, त्यांनी 1 तारखेच्या मोर्चात सहभागी झालं पाहिजे. अजून काय?
नाही.
आता कसं करणार मी, लांब आहे बरोबर.
ए रोल का? संदीपजी, आज पुन्हा एक महत्वपूर्ण बैठक कोर कमिटीच्या सदस्यांची, केंद्रीय समितीच्या सदस्यांची झालेली आहे. उद्या मेळावा सुद्धा आहे. कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे या मेळाव्याची?
उद्या अतिशय महत्वाचा मेळावा आहे. मला असं वाटतं त्या मेळाव्याला आपण सगळेजणांनी पण यावं. आमचे शाखाध्यक्ष पण येतील. अतिशय महत्वाच्या विषयावर हा मेळावा आहे आणि काय विषय आहे आणि काय नाही ते मला असं वाटतं उद्या संध्याकाळी सन्मान्य राजसाहेब स्वतः आपल्याला सांगतील.
परंतु 1 नोव्हेंबरचा जो मोर्चा आहे त्याची ही पूर्वतयारी आहे का? उद्याचा मेळावा ही त्याच मोर्चाची पूर्वतयारी मानायची का?
मला असं वाटतं त्या मोर्चाची पूर्वतयारी म्हणण्यापेक्षा हा सगळा एकाच प्रक्रियेचा भाग आहे असं आपण म्हणू शकतो.
मोर्चाला परवानगी मिळू नये यासाठी गुणरत्न सदावर्ते आज डीसीपींची भेट घेणार आहेत, पत्रव्यवहार करणार आहेत.
एकूणच या मोर्चा संदर्भात खरं तर आधीच प्रेझेंटेशन Raj Thackeray करणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. मतदार याद्या आणि ईव्हीएम संदर्भातले जे घोटाळे आहेत ते लोकांना व्हिज्युअलच्या मार्फत देखील दाखवण्याचा प्रयत्न.
नाही, मला असं वाटतं उद्याचा मेळावा अतिशय महत्त्वाचा आहे आणि मी तुम्हाला सांगितलं की जी प्रक्रिया चालू झालेली आहे, मतदान चोरीची जे उघडकीस आणण्याची जी प्रक्रिया चालू झाली आहे त्या प्रक्रियेचाच उद्याचा मेळावा हा एक भाग आहे.
हम्म. हम्म.
संदीपजी, ठाण्यामध्ये जे मेळाव्याचं पोस्टर लागलंय त्या पोस्टरवर गिरगावपासून हा मोर्चा सुरू होईल असं म्हटलेलं आहे, तर काल आपल्याच नेत्यांनी हा मोर्चा फॅशन स्ट्रीट पासून सुरू होईल असं म्हटलेलं आहे. यावरून आता शिवसेनेच्या Shital Mhatre यांनी ट्विट करत ज्यांचं मोर्चा कुठून आहे यावर एकमत होत नाहीये, ते लोक एकत्रित काय राहणार असा सवाल उपस्थित
हम्म.
मला वाटतं एका गोष्टीवर मात्र आमचं एकमत आहे की यांनी मतचोरी केलेली आहे आणि यांनी मतदानात घोटाळे केलेले आहेत, त्या गोष्टीवर आमचं एकमत आहे.
हम्म.
बाकी गोष्टींबद्दल Shital म्हात्रेंनी काळजी करू नये, ते आमचं आम्ही बघून घेऊ.
केला. परंतु एक कुठेतरी नागरिकांमध्ये सुद्धा त्यामुळे संभ्रम तयार होतो.
काही संभ्रम नाहीये, बाजूबाजूलाच आहे त्या गोष्टी. आणि मोर्चा जो आहे तो फॅशन स्ट्रीटवरनं निघणार आहे.
हम्म.
समजा काही लोकांना त्याच्या आधी, कारण जे पोलिसांनी जागा दिलेली ती दिलेली, नंतर ती जागा बदलली, त्यामुळे काही पोस्टर आधी लागलेली, काही पोस्टर नंतर लागलेली. कशात तरी काहीतरी शोधायचा प्रयत्न करू नये. त्यांनी त्यांचं जे काय ते बघावं. दंगेकर आणि जो काय मोहोळ सामना चाललाय त्याच्यामध्ये Shital म्हात्रेंनी जरा लक्ष घालावं.
हम्म.
इतरांच्या मध्ये नाक खुपसण्यापेक्षा आपल्याकडे काय जळतंय खाली त्याचा शोध त्यांनी घ्यावा.
हम्म.
काल माहीम विधानसभा क्षेत्रातल्याही आपल्या शाखाध्यक्षांनी काही ठिकाणी जाऊन तपासणी केली तेव्हा त्यांना अनेक असे लोक सापडले की ज्यांचे मतदार यादीत नाव आहे परंतु ते प्रत्यक्ष तिथे राहत नाही. असं कालच्या याच्यामध्ये किती साधारण आढळून आले?
आता ही प्रक्रिया चालू झालेली आहे. आपण महत्वाचं एक लक्षात घेतलं पाहिजे की आता लोक जागरूक होत आहेत, आमचे पदाधिकारी जे जागोजागी फिरतायत त्यामुळे सगळे घोटाळे बाहेर येत आहेत. आणि आता निवडणूक आयोगाने उत्तर द्यायच्या भाजपचे नेते का उत्तर देतात हा आमचा प्रश्न आहे. का निवडणूक आयोगाने स्वतःचे अधिकार भारतीय जनता पक्षाकडे दिलेत का? जी उत्तरं निवडणूक आयोगाकडे ते निवडणूक आयोगाने द्यावी ना, भारतीय जनता पक्षाने का उत्तर द्यावी, शिंदे गटाने का उत्तर द्यावी?
हम्म.
भारतीय त्या लोक त्याची जी उत्तर ते निवडणूक आयोग देईल.
सर, रियालिटी चेकमध्ये
आणि आमचा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे, भारतीय जनता पक्षाला पण नाहीये, शिंदेना पण नाहीये.
हम्म.
उलट या मतदार गोळाबाबत या लोकांनीही आमच्या मोर्चात सहभागी व्हावं अशी आमची त्यांना विनंती.
अशा अनेक गोष्टी समोर उघडकीस होताना बघायला मिळत आहे. जसं वरळीमधील एका घरामध्ये 38 लोक राहत असल्याचा खुलासा होता, पण त्या ठिकाणी केवळ 3 ते 4 लोकच राहत असल्याचं दिसून आलेलं आहे. असे अनेक घरं आहेत. निवडणूक आयोगानं देखील हा रियालिटी चेक करणं गरजेचं आहे.
निश्चितपणे गरजेचं आहे. आणि मी सर्व आपल्या माध्यमांचे सुद्धा आभार मानतो की ज्या गोष्टी आम्ही उघडकीस आणतोय त्याचा रियालिटी चेक करून त्याची जी सत्यता आहे ती प्रमाणित करण्याचं काम हे आपण सगळेजण म्हणून करताय, त्याबद्दल आपले सगळ्यांचेही आम्ही आभार मानतो.
मुंबईकरांना वेठीस धरू नये आणि एकंदर Raj Thackeray सुप्रीम कोर्टापेक्षा मोठे नाहीत, सदावर्ते म्हणतात.
मग सदावर्ते सोडून दुसरा माणूस आठवत नाही का हो?
सर, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या दोन असे वेगळे वेगळे गट आहेत जे मनसेला महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं की नाही यावर संभ्रम आहे.
वेळ सध्या आपण मोर्चाबद्दल बोलू, बाकी या गोष्टींबद्दल जेव्हा योग्य वेळ तेव्हा बोलू.
पण महाविकास आघाडीमध्ये.
धन्यवाद.